नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि भूषण धूत अकॅडमीच्या या युट्यूब लेक्चर सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये फार इम्पॉर्टंट एक टॉपिक आहे Data Interpretation, सांख्यिकी, ज्याच्यावरती बरेच प्रश्न येतात. त्याच्यामधला एक घटक आहे तो म्हणजे Pie Chart, ज्यालाच आपण काय म्हणतो तो Pie Chart, ओके. आणि ज्यालाच आपण म्हणजे अशी वर्तुळाकार वृत्तालेख असं मराठीमध्ये त्याला म्हणतात. तर त्याच्यामध्ये काय दिलेलं असतं मित्रांनो की अशी एक वर्तुळाकार आकृती असते आपल्याला, ओके. आणि त्याचं जे डिस्ट्रीब्युशन असतं त्याला सब घटक असतात. तर Pie Chart केव्हा यूज होतो, तर जेव्हा एखादी कुठली तरी मोठा घटक आहे आणि त्याचे काहीतरी उपघटक आहेत, ते म्हणजे काय पाय चार्टमध्ये. जसं आता कालच आपले इलेक्शन झालेत आपले, ओके, आणि त्याचे निकाल आलेत, तर त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर कोणत्या पक्षाला किती मतं मिळाली, तर मध्य प्रदेशमध्ये तर असं काही तुम्हाला डिस्ट्रीब्यूट केलेलं असतात, त्यांनी असे तुकडे दिलेले असतात की इतकं भाजपला मिळालं, इतकं काँग्रेसला मिळालं, असं पूर्ण मिळून. तर एकतर इथे तिथे याचे सेक्टर्स असतात, ह्या पाकळ्या जे आपण म्हणतो ना त्याला, तर त्याला आपण काय म्हणतो, सेक्टर्स म्हणतो, बरोबर आहे. तर आपण जर का बघितलं तर या सगळ्यांची जर का बेरीज बघा इथे टक्केवारीमध्ये, आता ही जी माहिती तुम्हाला दिलेली असेल की एक पूर्ण आहे आणि त्याचं काही भागामध्ये काही उपघटकामध्ये ती गोष्ट काय केलेली आहे, डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. तर एकतर ही माहिती जी आहे ती टक्केवारीमध्ये तुम्हाला दिलेली असेल, कशामध्ये, टक्केवारीमध्ये असेल किंवा मग अंशामध्ये दिलेली असेल. कशामध्ये, अंशामध्ये. का? कारण हे पूर्ण वर्तुळ आहे, हे पूर्ण वर्तुळ आहे. तर इथे या सगळ्यांचा सेक्टरचा काय बनतो, अँगल बनतो, बरोबर. तर हे जे वर्तुळ आहे आणि वर्तुळ असल्यामुळे या वर्तुळाकार सेक्टरचा काय बनतो त्याच्यामध्ये एक अँगल बनत असतो तुम्हाला, बरोबर आहे. तर इथे लक्षात आलं प्रत्येकाला. तर मग एक तर हे अंशामध्ये दिलेले असतील किंवा काय शेकडेवारीमध्ये दिलेलं असेल. म्हणून सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पाय चार्टमध्ये लक्षात घ्यायचा आहे की जेव्हा जेव्हा आपण पाय चार्टची उदाहरणं सोडत असतो तर तुम्हाला जी काही माहिती आहे ती देण्यात येईल, ती एक तर अंशामध्ये देण्यात येईल किंवा ती कशामध्ये देण्यात येईल तुम्हाला, एक तर ती कशात देण्यात येईल, अंशामध्ये देण्यात येईल किंवा ती तुम्हाला आपल्या टक्केवारीमध्ये देण्यात येईल. मग आता सगळ्यात पहिले कधी कधी असंही असतं की तुम्हाला जी काही वर्तुळाकार आपली आकृती आहे, बघा ही अशी वर्तुळाकार आपण आकृती घेऊयात, बरोबर आहे. हा, आता ही वर्तुळाकार आकृती आहे आणि याचं आपल्याला डिस्ट्रीब्युशन त्यांनी केलेलं आहे, बरोबर आहे. तर खूपदा त्यांनी ती जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती असे बघा, हे याचे असे सेक्टर झालेले आहेत, ओके, अशी काहीतरी भाग आहेत. तर मग आता ही जी माहिती दिलेली आहे ही इथे तुम्हाला त्यांनी अंशामध्ये दिलेली आहे, थिटामध्ये दिलेली, काहीतरी अंश त्याच्यामध्ये दिलेली आहे, बरोबर आहे. आणि परंतु तो प्रश्न विचारताना तुम्हाला जो काही प्रश्न आहे तो टक्केवारीमध्ये विचारेल, म्हणजे काय शेकडामध्ये प्रश्न विचारेल. एक तर असं होऊ शकतं किंवा असं होऊ शकतं की ही माहिती जी आहे ती तुम्हाला शेकडा किंवा टक्केवारीमध्ये दिलेली असेल आणि तो प्रश्न जे आहे ते तुम्हाला अंशामध्ये विचारणार. तर या दोन गोष्टी पॉसिबल आहे. म्हणून याच्यामध्ये सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा जो काही आहे तो येत असतो तो म्हणजेच काय, तर तो म्हणजे काय की कन्व्हर्जन. कन्व्हर्जन म्हणजेच काय, रूपांतरण, बरोबर आहे. तर कन्व्हर्जन आहे कशाचं, शेकडेवारीचं आपल्या अंशामध्ये आणि अंशाचं कशामध्ये, शेकडेवारीमध्ये. तर कन्व्हर्जन आहे अंशाचं शेकडेवारीमध्ये आणि शेकडेवारीचं कशामध्ये, अंशामध्ये. हा, मग आता आपण जर का बघितलं तर इथे बघा आपण असा हा आपला असा सेक्टर बघितला, बरोबर आहे. आता मी तुम्हाला हे दाखवतो याच्यामध्ये, आता एकच आकृती आहे समजा, फक्त एक आपलं याचं जे आहे आहे बघा, हा जो पार्ट आहे हा बघा बघूयात, त्यानंतर या असा हा, ओके, त्यानंतर या असा. ओके, तर आता आपण इथे आपल्याला एकची गरज आहे, दोनची गरज सुद्धा नाही. मी जर याला टक्केवारीमध्ये घेतलं तर टक्केवारीमध्ये कसं घेणार, समजा हा जो हे आहे एक तर अँगल किंवा टक्केवारी, तर हा समजा मी घेतो तीस टक्के, बरोबर आहे, हा चाळीस टक्के, ओके, अच्छा जास्त झाले मला वाटतं, हा मी घेतोय वीस टक्के, हा घेतला मी तीस टक्के, तीस टक्के आणि काय वीस टक्के, हा त्याच्यानंतर हा घेतला मी पंधरा टक्के, त्यानंतर आणखी हा घेतला मी पंधरा टक्के, तीस आणि तीस साठ सत्तर ऐंशी, ओके, हा आणि हा घेतला मी वीस टक्के समजा, ठीक आहे. हा इथे तुम्हाला थोडं कमी जास्त होत असेल पण डायग्राममध्ये वीस टक्के थोडा मोठा असेल त्याच्यामध्ये, बरोबर आहे, कारण तीस पन्नास आणि इथे आपल्याला टोटल हा याची जी बेरीज आहे ती नेहमी लक्षात घ्या, जेव्हा शेकडेवारीमध्ये आपल्याला रिप्रेझेंट दिलेलं असतं तेव्हा त्याची बेरीज जी आहे ती नेहमी किती असते, शंभर टक्के असते, हे लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा त्याची बेरीज जी आहे ती किती टक्के असते, हंड्रेड पर्सेंट असते, किती टक्के असते, शंभर टक्के असते. ओके, इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? तर नेहमी लक्षात ठेवायचं तुम्हाला की ही जी बेरीज आहे टक्केवारीमध्ये ती शंभर टक्के असते. आणि जेव्हा आपण अंशामध्ये, तर हे कशामध्ये शेकडा रिप्रेझेंटेशन आहे, कशामध्ये शेकडामध्ये आहे, पण कधी कधी तुमचं रिप्रेझेंटेशन जे आहे ते कशामध्ये असेल मित्रांनो, अंशामध्ये असेल. मग जेव्हा आपण अंशामध्ये त्याला घेतो तेव्हा ते अंशामध्ये जेव्हा आपण घेत असतो तर तेव्हा त्याच्यामध्ये हे जे डिस्ट्रीब्युशन आहे, ओके, तर हे किती टक्केमध्ये असतं हे आपल्याला त्याच्यामध्ये काढायचं असतं, बरोबर आहे. तर इथे जर अँगलमध्ये कुठल्या गोष्टी दिलेल्या असतील, बरोबर आहे, अँगलमध्ये, तर तुम्हाला माहिती आहे की वर्तुळ आहे, तर एका अंशामध्ये आपण असं पूर्ण वर्तुळ घेतला, वर्तुळाकार असं घेतलं तर एका अंशामध्ये टोटल किती डिग्रीचा असतो रे पूर्ण पूर्ण वर्तुळ हा किती अंशाचा असतो, तर हा असतो मित्रांनो तीनशे साठ अंशांचा. किती अंशांचा असतो हा, थ्री सिक्स्टी डिग्रीज. किती अंशाचा असतो हा, तीनशे साठ अंशाचा असतो, बरोबर आहे. हा, तर तीनशे साठ अंशांचा असतो हा. ओके, मग आपल्याला सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला कन्व्हर्जन आलं पाहिजे. कसलं कन्व्हर्जन रे, आपल्याला कन्व्हर्ट करता आलं पाहिजे अंशाला डिग्रीमध्ये आणि डिग्रीला कशामध्ये, अंशामध्ये. तर सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आपला याच्यामधला हा आहे की आपल्याला कन्व्हर्जन आलं पाहिजे, अंशाला डिग्रीमध्ये कन्व्हर्ट करणं आणि डिग्रीला कशामध्ये कन्व्हर्ट करणं, अंशामध्ये कन्व्हर्ट करणं, बरोबर आहे. हा, तर आता रूपांतरण आपण बघूयात. तर लक्षात घ्या, मग रूपांतरण कसं, तर तुम्हाला एवढं माहिती आहे की एक पूर्ण वर्तुळ, एक पूर्ण वर्तुळ म्हणजे किती टक्के रे मित्रांनो, एक पूर्ण वर्तुळ म्हणजे शंभर टक्के. एक पूर्ण वर्तुळ म्हणजे किती टक्के, शंभर टक्के, बरोबर आहे. आणि त्याला जर का मी अंशामध्ये घेतोय तर एक पूर्ण हे म्हणजे किती अंश, तीनशे साठ अंश. शंभर टक्के म्हणजे किती अंश, तीनशे साठ अंश, बरोबर आहे. मग मला सांगा, जर का तुम्हाला एक टक्क्याला अंशामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही कसं करणार, तर सरळ सरळ आहे की तुम्हाला एक टक्का म्हणजे किती हे कन्व्हर्जन येईल तेव्हाच तुम्हाला कन्व्हर्जन येणार आहे. मग आपल्याला जर इथे एक टक्का करायचं असेल, आपल्याला इथे लक्षात आलेलं आहे की शंभर टक्के is equal to तीनशे साठ अंश, एवढं आपल्याला लक्षात आलेलं आहे की शंभर टक्के hundred percent is equal to किती अंश, तीनशे साठ अंश. तर मग एक टक्का म्हणजे किती, तर एक टक्का म्हणजे किती, तर तीनशे साठ अंश भागिले काय शंभर.
तीनशे साठ अंश भागिले शंभर. आता शून्य शून्य कॅन्सल आउट. तर आता आपण जर का बघितलं तर इथे अठरा, बरोबर आहे, इथे याला भाग द्या, छत्तीस भागिले दहा, छत्तीस भागिले दहा याला दोन्ही भाग दिला तर अठरा, अठरा भागिले काय पाच, अठरा भागिले काय पाच किंवा काय तीन पॉईंट सहा, बरोबर आहे. आणि हे कशामध्ये, डिग्रीमध्ये, ते कशामध्ये, म्हणून एक टक्का म्हणजे काय अठरा छेद पाच डिग्री किंवा तीन पॉईंट सहा डिग्री, कारण शंभर टक्के म्हणजे तीनशे साठ अंश, तर मग एक टक्के म्हणजे किती अठरा छेद पाच अंश किंवा तीन छेद सहा अंश, बरोबर आहे. मग याचा अर्थ काय मित्रांनो, याचा अर्थ काय की समजा मला एखादी संख्या दिलेली आहे वीस टक्के, मला एखादी संख्या काय दिलेली आहे ती किती आहे वीस टक्के आहे. आता या वीस टक्क्याला मला कन्वर्ट करायचं आहे कशामध्ये, अंशामध्ये. वीस टक्क्याला मी कशात रूपांतरित करतो, कशामध्ये कन्वर्ट करतो, अंशामध्ये. तर तुम्ही अंश कसा कन्वर्ट करणार, तर वीस, आता मला सांगा एक टक्का म्हणजे किती अठरा छेद पाच, एक टक्का म्हणजे किती आहे मित्रांनो अठरा छेद पाच आहे. तर मग वीस टक्के म्हणजे काय वीस, एक टक्का म्हणजे काय किती आहे अठरा छेद पाच, अठरा भागिले काय पाच, बरोबर आहे, अठरा भागिले पाच, एक टक्का म्हणजे काय अठरा छेद पाच, तर वीस टक्के म्हणजे काय वीस गुणिले काय अठरा छेद पाच, बरोबर आहे. हा, तर मग आता इथे आपण याच्यावर करू शकतो पाच चोक काय वीस, अठरा चोक काय बहात्तर, म्हणजेच मला सांगा वीस टक्के म्हणजे किती अंश रे बहात्तर अंश. वीस टक्के म्हणजे किती अंश बहात्तर अंश. तुम्ही या नाही करू शकता, अठराशे पाच करू शकता, किंवा तुम्ही असे करू शकता की वीस आहे तर वीसला तीनशे पॉईंट सहा जे आहे तीन पॉईंट सहा याने गुणा, तर वीस गुणिले काय तीन पॉईंट सहा म्हणजेच किती होतं विद्यार्थी मित्रांनो बहात्तर अंश होतं. किती होतं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो बहात्तर अंश होतं, बरोबर आहे. तुम्ही एक तर तीन पॉईंट सहा ने गुणा किंवा अठराशे पाच ने गुणा, दोघांचा अर्थ काय आहे सेमच आहे, सारखाच आहे, बरोबर आहे. आपण अठराशे पाचच वापरा, कारण इथे कुठे कुठे गोष्टी ज्या आहेत त्या कॅन्सल होतात, त्यामुळे कॅल्क्युलेशन आपल्याला कारण इथे पॉईंटमध्ये आहे त्यामुळे कोण किचकट जाऊ शकतं. मी प्रिफर करतो की अठराशे पाच वापरायचं, त्यांनी त्याला गुणायचं. पण कुठली पण शेकडेवारीमध्ये संख्या असेल, कुठली पण असेल, बरोबर आहे. कुठली समजा मी घेतो याच्यामध्ये की एखादी संख्या आहे, चला हे लिहून घेतलंय तुम्ही, एखादी संख्या आहे ती किती आहे एक्स टक्के आहे समजा, बरोबर आहे. एखादी संख्या एक्स टक्के आहे, मग याला अंशामध्ये कन्वर्ट करायचं असेल तुम्ही काय करणार की जो एक्स आहे बरोबर आहे त्याला गुणणार, कितीने गुणणार अठरा छेद पाच, किती गुणणार अठरा छेद पाच ने, जे काही उत्तर असेल ते कशामध्ये असेल अंशामध्ये असेल. तुमचं उत्तर जे काही येईल ते काय येईल अंशामध्ये येईल. आता तेच जर आता दुसरा मुद्दा, आता पहिले आता आपण बघितलं की टक्केवारीमधनं अंशामध्ये कसं कन्वर्ट करायचं, तेच जर अंशाला आपल्याला टक्केवारीत कन्वर्ट करायचं असेल तर आपण कसं करूयात, जेव्हा जेव्हा अंशामध्ये गोष्ट दिलेली असेल आणि ती जर का तुम्हाला कशामध्ये कन्वर्ट करायची असेल, टक्केवारीमध्ये कन्वर्ट करायची असेल तर ती तुम्ही कशी कन्वर्ट करणार. तर आपण जर का बघितलं याच्यामध्ये तर हा जो पार्ट आहे इथे लक्षात घ्या तुम्ही अंश जे आहेत, बरोबर आहे. आता आता आपण समजा बघूया की कुठेतरी दिलेलं आहे तुम्हाला <coughs> छत्तीस अंश आणि छत्तीस अंशाला तुम्हाला टक्केवारीत कन्वर्ट करायचं आहे. छत्तीस अंशाला तुम्हाला कशात कन्वर्ट करायचं आहे? टक्केवारीत कन्वर्ट करायचं आहे. मला सांगा मित्रांनो, तुम्ही आता आपण आता काढलं होतं की एक टक्का म्हणजे किती? अठरा छेद पाच अंश. म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं की अंशात कन्वर्ट करायचं असेल तर टक्केवारी जे पण असेल त्याला अठरा छेद पाच ने गुणायचं. याच्या उलट जर का केलं तर आता एक अंश म्हणजे किती काढायचं असेल तर हा पाच इकडे कुठे जाईल? पाच अंशामध्ये जाईल ना. तर पाच जर अंशामध्ये जाईल इथे तर पाच वरती येईल आणि हा अठरा छेदामध्ये जाईल आणि गुणिले एक म्हणजे काही फरक पडणार नाही. अठरा छेदामध्ये टक्के म्हणजेच काय? एक अंश. तो एक अंश म्हणजे काय मित्रांनो? पाच छेद अठरा टक्के. एक अंश म्हणजे किती मित्रांनो? पाच छेद अठरा टक्के. ओके, कळलं प्रत्येकाला? तो एक अंश म्हणजे काय? पाच छेद अठरा टक्के. Okay, got it? काही डाऊट आहे कोणाला इथपर्यंत? हा, तर एक अंश म्हणजे अठरा छेद पाच छेद अठरा टक्के. आता आपण जर का बघितलं, हा, आता इथे आपण जर का बघितलं छत्तीस आणि इथे आपल्याला छत्तीस अंश आहे, त्याला आपल्याला कन्वर्ट करायचं टक्केवारीमध्ये. माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे तुम्हाला की जेव्हा आपण अंशामधून टक्केवारीमध्ये कन्वर्ट करतो, जेव्हा आपल्याला कन्व्हर्जन फार महत्त्वाचं असतं, त्या केसमध्ये तुम्ही लक्षात घ्यायचं की त्या संख्येला पंधरा बाय आठने गुणायचं तुम्ही. म्हणजे छत्तीस आहे, छत्तीसला तुम्ही पंधरा छेद आठ पंधरा छेद अठराने गुणा, सॉरी पंधरा नाही रे, पाच छेद अठराने गुणा. ठीक आहे, सो फाईव्ह बाय एटीन, अठरा दोन्ही काय छत्तीस, अठरा दोन छत्तीस ना दोनचा भाग जाईल, दोन दोन गुणिले पाच म्हणजे किती? दहा टक्के. म्हणजेच मित्रांनो छत्तीस अंश म्हणजे किती टक्के? तर दहा टक्के. तुम्हाला यातनं काय लक्षात आलं की हा जो पूर्ण खेळ आहे, बरोबर आहे, सो टक्केवारी ते अंशामध्ये बदल करण्याचा किंवा अंश ते काय टक्केवारीमध्ये त्याला काय करायचा, कन्वर्ट करायचा, हा जो काही पूर्ण खेळ आहे तो फक्त डिपेंडंट आहे कशावरती? पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाच वरती. मग आता टक्केवारीत आलं असेल आणि अंशात उत्तर विचारलं तर तुम्ही त्याला कशाने गुणा? अठरा छेद पाचने गुणा. अंशात दिलेलं असेल आणि तुम्हाला टक्केवारीमध्ये विचारलं तर तुम्ही काय करा, पाच छेद अठराने गुणा, बरोबर आहे. हा, तर आता तुम्हाला एक कन्फ्युजन राहतं की इथे पाच छेद अठरा वापरावे की अठरा छेद पाच वापरावे. एक एक तुम्हाला एकदम मस्त आयडिया देतो मी. बघा तुम्हाला काय एक कन्फ्युजन राहतं, याने फॉर्म्युला पाठ करायची काही गरज नाहीये. ओके, जसं आपण याच्यामध्ये बघितलं की तुम्हाला समजा मी सांगितलं की एक्स अंश जर का असेल तर त्याला काय करा, एक्स अंश असेल त्याला टक्केवारी कन्वर्ट करायचं असेल तर त्याला कशा काय करायचं, एक्स गुणिले काय पाच छेद अठराने काय करायचं, गुणायचं असतं, बरोबर आहे. आणि जर का एक्स टक्के असेल आणि त्याला तुम्हाला अंशात कन्वर्ट करायचं असेल तर त्याला तुम्ही काय करणार की एक्स गुणिले काय अठरा छेद पाच याला काय अंशामध्ये तुम्ही लिहिणार. मग आता कुठं अठरा छेद पाच वापरावे आणि कुठे अठरा छेद पाच वापरावे आणि कुठे पाच छेद अठरा वापरावे, हेच कन्फ्युजन आहे. मल्टिप्लाय करताना केव्हा करावं, तर याचं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे सांगतो की जेव्हा जेव्हा मी टक्केवारी घेतो तर मॅक्स टक्केवारी जी आहे ती शंभर टक्के असते.
म्हणजे त्याचा पॅरामीटर किती आहे? शंभर आहे. आणि जेव्हा मी अंश घेतो तेव्हा तो अंश किती टक्के असतो, किती असतो? तीनशे साठ अंश असतो. याचा पॅरामीटर तीनशे साठ अंश आहे मॅक्झिमम, याचा पॅरामीटर किती आहे? शंभर अंश आहे. तर मला सांगा टक्केवारीपेक्षा अंशाचा जो पॅरामीटर आहे हा शंभरच आहे, हा किती आहे? तीनशे साठ आहे ना. अरे हा शंभर आहे, हा किती आहे? तीनशे साठ आहे की नाही? म्हणजे हे याच्यापेक्षा काय आहे? जास्त आहे ना मित्रांनो. तर हे यापेक्षा काय आहे? जास्त आहे की नाही? मग जर जास्त असेल एखादी, म्हणजे आपल्याला याच्या ज्याला अंशात कन्वर्ट करायचं तर आपल्याला व्हॅल्यू वाढवायची. जेव्हा आपल्याला व्हॅल्यू वाढवायची असते तेव्हा एखादी व्हॅल्यू ती वाढवायची असेल तेव्हा आपल्याला नेहमी अंश मोठा लागतो आणि छेद लहान. तेव्हा गुणाकारामध्ये आपल्याला काय लागतो? अंश मोठा आणि काय? छेद लहान. म्हणून आपण अठराशे पाचने गुणूयात. आपण कशाने गुणूयात? अठराशे पाचने. आणि जेव्हा आपल्याला जेव्हा आपल्याला अंशावरून टक्क्यात कन्वर्ट करायचं असेल तर इथे पॅरामीटर होता तीनशे साठचा, त्याच्यावरून आपल्याला शंभर मध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू कमी करायची. तीनशे साठ ते काय करायचं? शंभर करायचं आहे, म्हणजे आपल्याला काय करायची? व्हॅल्यू कमी करायची आहे. तर त्या केसमध्ये जेव्हा आपण एका गोष्टी व्हॅल्यू कमी करतो तेव्हा आपल्याला मित्रांनो अंश जो आहे तो लहान पाहिजे आणि छेद मोठा. अंश लहान छेद मोठा म्हणजे आपण कशाने गुणू? पाचशे अठराने गुणू. कळलं प्रत्येकाला? म्हणजे आपण कशाने गुणू? पाचशे अठराने गुणू. असं लक्षात ठेवा तुम्ही, बरोबर आहे? लक्षात राहणार प्रत्येकाला. कुठे पाचशे अठराने गुणायचं, कुठे अठराशे पाचने गुणायचं, बरोबर आहे? हा, जरा आता मग आपल्या बेसिक याच्यावरती येऊयात. मग आपल्या लेक्चर्सवरती लेक्चर आपल्या प्रश्न जे आहेत तुम्हाला विचारण्यात आलेली त्या प्रश्नांमध्ये थोडं येऊयात आपण. ओके, हा आपण जर का बघितलं बघा, हा चला प्रश्न क्रमांक आपल्याला दिलेला आहे इथे. खाली दिलेल्या तक्त्यामध्ये A B C D E हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी अनुक्रमे कागद, छपाई, बंधनकारक, संकीर्ण आणि रॉयल्टीचे खर्च दर्शवतात. बघा इथे खाली तुम्हाला हे दिसतंय का रे? आणि बघून घ्यायचं, पहिले माहिती वाचायची. माहिती काय सांगते की एबीसीडी हे हे अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे काय? एक आहे काहीतरी खर्च झालाय आपल्याला पुस्तक छपा छापण्यासाठी. मग काय खर्च आहे? पुस्तकसाठी कागद लागतो, तो कागद घेतला, बरोबर आहे. हा, छपाई लागली, त्यानंतर बंधनकारक काही बाकीचा खर्च जो आहे तो लागला, त्यानंतर संकीर्ण मिसलेनियस खर्च आहे, बाकी सगळे इतर खर्च ज्याला आपण म्हणतो तो संकीर्ण खर्च आहे, आणि त्यानंतर रॉयल्टी, हे खर्च आहेत. मग ए म्हणजे सरळ सरळ त्यांनी म्हणून अनुक्रमे म्हटलं म्हणजे ए म्हणजे काय? कागद, बी म्हणजे छपाई, सी म्हणजे काय? बंधनकारक, डी म्हणजे काय? संकीर्ण, आणि ई म्हणजे काय? रॉयल्टी, आणि ई म्हणजे काय? रॉयल्टी. ठीक आहे. हा, मग आता यांनी इथे आपल्याला टक्केवारीमध्ये दिलेलं आहे बघा. पहिला प्रश्न इथे दिलेला त्यांनी विचारला आणि इथे प्रश्न जो आहे तो अंशामध्ये विचारलेला आहे. आधी इथे आपल्याला जर बघितलं डिस्ट्रीब्युशन तर हे कशामध्ये? टक्केवारीमध्ये आहे. आता तुम्ही जर का चार्ट बघितला मित्रांनो तर इथे यांनी दिलेला आहे की ए म्हणजे किती टक्के रे? ए म्हणजे वीस टक्के, बी म्हणजे काय पंचवीस टक्के, सी म्हणजे तीस टक्के, डी म्हणजे दहा टक्के आणि ई म्हणजे काय पंधरा टक्के. अशी याची जर आपण एकूण टोटल केली तर एकूण टोटल जी आहे ती किती टक्के होते मित्रांनो? शंभर टक्के होते. मग A B C D E हे जे पाच हे आहेत तुम्हाला ते टक्केवारीमध्ये त्याचं काय आहे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. मग आता बघा <coughs> रॉयल्टीवरती झालेला खर्च दर्शवणारा पाय चार्टचा किती अंश कोण आहे? तर तो म्हणतो पाय चार्टचा किती अंश कोण आहे की जो तुम्हाला कशावरचा खर्च दर्शवतो? रॉयल्टीवरचा खर्च दर्शवतो. तर रॉयल्टीवरचा खर्च दर्शवणारा पाय चार्टचा किती अंशाचा तो म्हणतोय काय आहे, कोण आहे, असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आता रॉयल्टी म्हणजे काय रे मित्रांनो? बघा सरळ सरळ रॉयल्टी म्हणजे काय की ई म्हणजे काय? रॉयल्टी. मग ई म्हणजे रॉयल्टी, ई म्हणजे किती? इथे जर आपण बघितलं ई, ई म्हणजे किती आहे? पंधरा टक्के. इथे किती अंश कोण आहे म्हणजे अंशामध्ये उत्तर विचारलंय, बरोबर, अंशामध्ये विचारले ना, इथे टक्क्यामध्ये आहे, तर इथे टक्के किती आहेत? तर पंधरा आहे, पंधरा अंश नका करू, पंधरा हे टक्क्यामध्ये आहे ना. जेव्हा जेव्हा तुम्हाला काय म्हणतात टक्क्याचं आपण कन्व्हर्जन करतो, म्हणून आपल्याला कन्व्हर्जन करावं लागेल. जेव्हा टक्क्यावरून आपण कशावरती जातो? अंशावरती जातो, तेव्हा काय असतं रे लक्षात घ्या, पाच छेद अठरा की अठरा छेद पाच? अठरा छेद पाच का? कारण टक्केवारीचा पॅरामीटर शंभर आहे, अंशाचा पॅरामीटर तीनशे साठ आहे, म्हणजे व्हॅल्यू वाढवावी लागेल. व्हॅल्यू वाढवायची आहे म्हणजेच काय की अंश आपल्याला मोठा पाहिजे म्हणजे अठरा आणि छेद किती पाहिजे? पाच. म्हणजे पाच त्रिक काय पंधरा, अठरा त्रिक काय चौपन्न, चौपन्न अंश, चौपन्न डिग्री. सो त्याच्यामुळे इथे किती येतं उत्तर तुमचं? चौपन्न डिग्री. म्हणजे उत्तर काय तुमचं? पर्याय क्रमांक चार, चौपन्न डिग्री म्हणजे तुमचं उत्तर काय येईल मित्रांनो? पर्याय क्रमांक चार येईल. कळलं प्रत्येकाला? ओके. हा, नेक्स्ट बघा, आठवा प्रश्न घेऊयात आपण. चला लक्षात आलं प्रत्येकाला? आयडिया क्लिअर आहे? आयडिया क्लिअर होत आहेत मित्रांनो? हा, कोणते दोन खर्च एकत्रितपणे आकृतीच्या केंद्रस्थानी एकशे आठ अंशाचा कोन करतात? कोणते दोन खर्च आहेत की जे आकृतीच्या केंद्रस्थानी जे आहेत ते एकशे आठ अंशाचा कोन करतील? तर आता एकतर काय की बघा, प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला टक्केवारी दिलेली आहे, इथे प्रत्येक गोष्ट कशा दिलेली आहे टक्केवारीमध्ये, आणि तुम्हाला विचारलं हे कशामध्ये? कोणामध्ये विचारले, अँगलमध्ये विचारले. प्रत्येक गोष्ट टक्केवारी दिलेली आहे आणि कोण कशात विचारलेला आहे? कोणामध्ये विचारलेला आहे. कळलं का प्रत्येकाला? हा, तर आता आपल्याला जर का बघितलं त्याच्यामध्ये तर इथे एकशे आठ अंश याला आपण पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मग आता एकशे आठ अंशाला आपण पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट कसं करूयात त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर आपण जर का बघितलं तर इथे बघा एकशे आठ, बरोबर आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्ही काय प्रत्येकाला कोणात कन्वर्ट करण्यापेक्षा लक्षात घ्या, सरळ सरळ गोष्टी आपल्याला हे कळलं पाहिजे की एकशे आठ अंश जर का कोण आहे तर त्याला जर का आपल्याला कशात कन्वर्ट करायचं आहे टक्केवारीमध्ये, बरोबर आहे. तर एकदा का आपल्याला एकशे आठ अंश म्हणजे किती टक्के आलं येऊन जाईल, एकशे आठ अंश म्हणजे किती टक्के रे, तर आता अंश आहे त्याला टक्क्यात कन्वर्ट करायचं आहे. अंश म्हणजे काय, बरोबर आहे, इथे काय डिग्री आहे ना, डिग्रीवरनं पर्सेंटमध्ये आपण जेव्हा जातो म्हणजे तीनशे साठ अंशावरनं आपण शंभर टक्क्यावरती जातो तेव्हा व्हॅल्यू आपल्याला कमी करायची असते. मग कमी करायची असते म्हणजेच काय की अंश लहान असला पाहिजे आणि छेद मोठा, बरोबर आहे. अठरा सक अष्टोदासे आणि सहा गुणिले पाच म्हणजेच काय तीस टक्के. एकशे आठ अंश म्हणजे किती टक्के, तीस टक्के. मग हा म्हणतोय काय की कोणते दोन खर्च एकत्रितपणे, असे कोणते दोन खर्च आहेत की जे आपण एकत्रित केले, कोणते दोन खर्च आपण काय केले मिक्स केले किंवा ऍड केले, तर आकृतीच्या सेंट्रलमध्ये एकशे आठ अंशाचा कोन होईल. तर कोणत्या दोन याची बेरीज जी आहे ती तीस टक्के होईल. याचा म्हणण्याचा उद्देश आहे की कोणत्या दोन हे आहेत पॅरामीटर्स आहेत की त्यांची बेरीज किती होईल, तीस टक्के होईल. मग कोणते दोन पॅरामीटर्स आहेत रे की ज्यांची बेरीज जी आहे ती तीस टक्के होईल. तर इथे बघितलं आपण ए आणि ई, ए म्हणजे काय वीस टक्के आणि ई म्हणजे काय पंधरा टक्के, तर वीस आणि पंधरा म्हणजे काय पस्तीस.
हा, बी आणि ई, बी म्हणजे पंचवीस आणि ई म्हणजे काय पंधरा, पंचवीस आणि पंधरा म्हणजे किती चाळीस, चाळीस पण शक्य आहे का नाही. ए आणि डी, ए म्हणजे काय वीस टक्के आणि डी म्हणजे काय दहा टक्के, तर वीस आणि दहा, तर वीस आणि दहा म्हणजे किती टक्के तीस टक्के होत आहे का, हो होत आहे, बरोबर आहे ना. ए म्हणजे काय वीस टक्के आणि डी म्हणजे काय दहा, बघा यांची बेरीज किती टक्के होते तीस टक्के ना, आपल्याला हे काय होतं हेच अपेक्षित होतं, म्हणून तुमचं उत्तर काय पर्याय क्रमांक तीन, ए आणि काय डी. काही डाऊट कोणा इथपर्यंत? हा, नेक्स्ट बघा नऊ. हा, जर दोन खर्चांचा फरक, इथे बघा इथे फरक विचारलेला आहे, अठरा अंशांनी दर्शवला असेल, दोन याच्यातला फरक किती आहे, सो कोणतेही दोन पॅरामीटर्स आहेत की त्यांच्यामधला फरक किती आहे अठरा अंश आहे, बरोबर आहे. किती अंशांनी दर्शवलेला असेल अठरा अंशांनी दर्शवलेला असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, हा, आणि मग अठरा अंशांनी दर्शवलेला असेल तर हा खर्च किती असणं आवश्यक आहे, तर त्यांनी म्हटलेलं आहे की हा खर्च जो आहे तो किती असेल असं त्यांनी विचारलेलं आहे. ओके, म्हणजे ते कोणत्या दोन याचा डिफरन्स आहे, त्याचा म्हणण्याचा उद्देश काय की कोणत्या दोन याचा डिफरन्स म्हणजे फरक विचारला ना त्यांनी, तर तो अठरा अंश आहे, कोणत्या दोन याच्यामधला फरक जो आहे तो किती आहे अठरा अंश आहे. ओके, हा, मग आता अठरा अंश म्हणजे किती, इथे किती आहे अठरा अंश, अठरा अंश म्हणजे किती टक्के, पहिले तर आपल्याला टक्के, कारण ही माहिती पूर्ण टक्क्यामध्ये आहे म्हणून आपल्याला टक्क्यामध्ये कन्वर्ट करावं लागेल. अठरा अंश म्हणजे किती टक्के, तर अठरा गुणिले काय पाच भागिले काय अठरा, पाचशे अठरा ना, तो अठरा आणि अठरा कॅन्सल, तर that equal to what पाच, तो पाच काय पाच टक्के, तर म्हणजेच काय पाच टक्के. कळलं का प्रत्येकाला, पाच टक्के आहे त्याच्यामध्ये. ओके, सो पाच टक्के आहे त्याच्यात. Okay, that is what five percent. मग डिफरन्स दोन याच्यामधला काय, दोन खर्चामधला फरक, दोन खर्चामधला डिफरन्स, बरोबर आहे. आता बी आणि ई आपण जर का बघितलं तर बी आणि ई आपण जर बघितलं या दोघांमधला फरक हा किती आहे, तर बी म्हणजे पंचवीस आहे आणि ई म्हणजे किती पंधरा आहे, यांच्यामधला फरक किती आहे दहा टक्के आहे ना, पाच टक्के आहे का नाही, म्हणून पहिलं उत्तर होईल का नाही. ए आणि सी, ए आणि सी, ए म्हणजे किती वीस टक्के आणि सी म्हणजे किती तीस टक्के, तर ए म्हणजे वीस टक्के सी म्हणजे काय तीस टक्के, या दोघांमधला फरक जो आहे तर तो म्हणजे काय तीस वजा वीस म्हणजे किती टक्के पुन्हा दहा टक्के, बरोबर आहे. ए आणि डी, तर वीस आणि दहा, दहा फरक किती आहे दहा टक्केच आहे, तो पण उत्तर होणार नाही. डी आणि ई बघा, डी म्हणजे किती टक्के दहा टक्के आणि ई म्हणजे किती टक्के पंधरा टक्के. मित्रांनो याच्यामधला जो काही फरक आहे किंवा डिफरन्स आहे किती येतो त्याच्यामध्ये, तर तो येतो पाच टक्के, तो किती येतो पाच टक्के येतो, बरोबर आहे. हा, तो डी आणि ई म्हणजे किती टक्के पाच टक्के. ओके, सो म्हणून तुमचं उत्तर काय येईल मित्रांनो पर्याय क्रमांक चार येईल, म्हणून तुमचं उत्तर काय येईल पर्याय क्रमांक चार येईल. ओके, हा, नेक्स्ट, चला दहावा दहावा प्रश्न घेऊयात. त्याच्यामध्ये आपला दहावा प्रश्न आहे तो घेऊयात. कागदावर झालेला खर्च दर्शवणारा किती अंशाचा कोन आहे? याने काय विचारलं की कागदावर झालेला जो काही खर्च आहे तर तो दर्शवणारा जो काही हे आहे तो किती अंशाचा कोन आहे. ओके, असे विचारलेलं आहे. आता एक आणखी तुम्हाला सांगायचं झालं मित्रांनो की आपली भूषण धूत अकॅडमीची ही एक आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता बॅच, ती सुद्धा उपलब्ध आहे. दुसरं आता एक्झाम जवळ आहे तर त्यासाठी तुम्हाला डी I सांख्यिकीचा पार्ट आहे, त्याच्यानंतर गृहीतके निष्कर्ष अनुमाने हा जो आकलनाचा पार्ट आहे आणि मीन मीडियन मोड मध्यम मध्यक आणि बहुलक हा जो पार्ट आहे, बरोबर आहे. तर या पार्टचं आपलं लेक्चर आपलं होणार आहे, बरोबर आहे. सॉरी या पार्टची आपली बॅच आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. किती रुपयामध्ये? फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. ज्यांना कोणा परचेस करायची असेल आणि दहा दिवसात तयारी करायची असेल तेही तयारी करू शकतात. ओके, हां, तर आता बघा कागदावर झालेला खर्च दर्शवण्या दर्शवण्यासाठी किती अंशाचा कोण आहे यांनी असं विचारलेलं आहे. आता मला सांगा मित्रांनो, कागद म्हणजे काय? कागद म्हणजे आपण बघितलं होतं ए. आता ए म्हणजे किती आहे? वीस टक्के. अरे ए म्हणजे किती? ट्वेंटी पर्सेंट म्हणजेच किती? वीस टक्के. आता या वीस टक्क्याला आपल्याला उत्तर कशात पाहिजे? ओके, वीस टक्के आहे. हा, तर ए ना, एच आहे ना कागद, हा कागद म्हणजे काय? हा आहे काय वीस टक्के आहे. तर किती अंशाचा कोन आहे असं विचारलेलं आहे. हा, याच्यामध्ये एक पर्याय त्याच्यामध्ये लिहून घ्या सेव्हन्टी टू पर्सेंट, हा एक पर्याय बहात्तर टक्के करून घ्या. हा, तर कागदावर झालेला खर्च आपल्याला विचारलेला आहे. कागद म्हणजे काय? ए, ए म्हणजे काय? वीस टक्के. तर वीस टक्के याला किती अंशाचा कोन आहे? तर वीस टक्के आहे, तर हे करा वीस, ट्वेंटी, बरोबर आहे. हा वीस आहे. आता याला टक्केला आपल्याला कशात कन्वर्ट करायचं आहे? डिग्रीमध्ये कन्वर्ट करायचं आहे. जेव्हा डिग्रीत आपण कन्वर्ट करतो म्हणजेच काय की अंशामध्ये अठरा येतं आणि छेदामध्ये काय येतं? पाच येतं, बरोबर आहे. अंशामध्ये अठरा येतं आणि छेदामध्ये काय येतं? पाच येतं. आणि पाच किती किती होणार? चार. तर अठरा गुणिले चार म्हणजेच काय? बहात्तर. तो म्हणजे किती होणार? बहात्तर अंश होणार. म्हणजेच काय होणार? बहात्तर अंश होणार. तर उत्तर काय? पर्याय क्रमांक चार, म्हणजेच काय? सेव्हन्टी टू पर्सेंट, बहात्तर अंश. ओके, कळलं का तुम्हाला? हा, तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हा जो पार्ट आहे किंवा हा जो प्रश्न आहेत ते आपले याचे एकदम बेसिक लेवलचे प्रश्न होते. आता हा जो प्रश्न आहे छापील किंमत आहे मग प्रतमध्ये वापरलेला, तर हा प्रश्न तुम्हाला होमवर्क आहे, हा थोडा चॅलेंजिंग प्रश्न आहे, हा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करूया. बघा काय दिलंय, हीच इन्फॉर्मेशन आहे. पुस्तकाची छापील किंमत, छापील किंमत म्हणजे ज्याला म्हणतात marked price, marked price, okay, marked price म्हणजे पुस्तकाची जी की एम आर पी आहे ती किंमत खरेदी किमतीपेक्षा वीस टक्के जास्त आहे. तर ही जी किंमत आहे पूर्ण बघा, हा एक कॉस्ट लागलेला आहे, म्हणजे खरेदी किंमत म्हणजे पूर्ण कॉस्ट लागलेला. तुम्हाला पुस्तक बनवायचं असेल तर त्याची कागद खर्च, छपाई खर्च, बंधनकारक आहे, संकीर्ण आहे, रॉयल्टी आहे. तर इथे जर आपण बघितलं तर पुस्तकाची छापील किंमत जी आहे ती खरेदी किंमतपेक्षा वीस टक्क्यांनी काय आहे? जास्त आहे. छापील किंमत आहे ती खरेदी किमतीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? वीस टक्क्यांनी जास्त आहे. जर पुस्तकाची छापील किंमत रुपये तीस असेल, छापील किंमत काय तीस असेल, तर पुस्तकाच्या एका प्रतमध्ये वापरलेल्या कागदाची किंमत किती आहे? तर पुस्तकाच्या एक प्रत आहे त्याच्यामध्ये वापरलेला जो कागद आहे, तुम्हाला याच्यावर काय करावं लागेल, ही जी कॉस्ट प्राइस जी आहे ती आहे, ते डिस्ट्रीब्युशन आपल्याला दिलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये जो खर्च कागदाचा आहे तो कागदाचा खर्च किती आहे रे?
वीस टक्के. ए म्हणजे कागद ना, म्हणजे किती टक्के, वीस टक्के. तर तुम्हाला पहिले तर आपलं एकूण जे काही किंमत आहे किंवा एकूण जो काही चार्ज होतो तो पहिले काढावा लागेल तुम्हाला. आणि एकदा का तो काढला, बरोबर आहे, तर एकूण तीस रुपयाचं हे आहे त्याच्यामध्ये, एकदा तीस रुपयाचं काढले काढलेलं आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे, तीस रुपयाचं आहे. आणि मग तीस रुपयाच्या याच्यामध्ये जर का आपण बघितलं, ओके, हां, तर आता तीस रुपये त्याच्यामध्ये काय मार्क प्राइस आहे, तर मग त्याची कॉस्ट प्राइस किती, तर मार्क प्राइस आहे तर त्याची त्यांनी काय विचारलं की कॉस्ट प्राइस किती म्हणजे काय खरेदी किंमत किती असं त्यांनी विचारलेलं आहे त्याच्यात, बरोबर आहे. हां, तर आता खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे, तर मग आता तीस रुपये हे करून आपल्याला खरेदी किंमत जी आहे ती आपल्याला काढायची असेल तर ती त्याच्यामध्ये त्याच्यात आली पाहिजे तुम्हाला, बरोबर आहे ना. तर ते आता आपण याच्यामध्ये बघूयात. एकदा तुम्हाला खरेदी किंमत काढावी लागेल आणि त्याच्यानंतर मग त्याचे वीस टक्के म्हणजे कागदाची किंमत, तर ते खरेदी किंमत आहे त्याच्यावरनं ते कागदाची किंमत जी आहे ती तुम्हाला काढावी लागेल. ओके, अप्लाय करा तुमचं प्रॉफिट अँड लॉस त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरनं तुम्ही काढू शकता. ओके, तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, thank you, thank you very much.